चला नमस्कार मंडळी, आता चला आपण तुम्हाला मी महालक्ष्मी सरस प्रदर्शन भरला आहे तुमची सव्वीस डिसेंबर ते सात जानेवारी. मंडळी प्रदर्शनाला आपण नवीन काय आलं ते बघूया. तुम्हाला पण आनंद, तुमची तुम्ही आनंद घ्या आणि काय तुम्हाला सूचना द्यायचं असेल तर आम्हाला कमेंटमध्ये द्या. चला, हे आहे महालक्ष्मी सरसचं प्रवेशद्वार. आपले सव्वीस डिसेंबर ते सात जानेवारीपर्यंत हे प्रदर्शन चालू राहणार आहे. आपले ग्रामीण भागातले जे कलाकार आहेत ते आपल्याला आता बघायला भेटतील. प्रत्यक्ष दर्शनी तुम्हाला म्हणजे प्र हॉलमध्ये प्रवेश प्रवेश करायच्या अगोदर तुम्हाला हे असे गालिचे दिसतील. मॅट्रेस म्हणजे तुम्हाला खाली टाकायचं असेल, हॉलमध्ये टाकायचं असेल टाकू शकता.
ते मोठे.
साधारण रेंज काय आहे?
स्टार्टिंग कारपेट में ये ढाई सौ.
ये कितने का है?
हाँ वही बोल रहा हूँ, अढ़ाई सौ रुपये लेके दो हजार तीन हजार कितना है?
अढ़ाई सौ.
दस हजार, बारह हजार.
द- हा अडीच अडीचशे पासून अडीच हजार पासून ते दहा बारा हजार पर्यंत रेंज मिळेल तुम्हाला.
हे कुठून आणले माल?
सगळे हातमागाचे आहेत, हात से किया हुआ है ना, हे हातमागाचे आहेत. आपल्याला आवडल्यास नक्की बघा तुम्ही.
चला आता आपण आत जाऊया.
चला आता आपण आतमध्ये जाऊया. या आता जरा बरं वाटतंय, थंड एसी आल्यासारखं वाटतंय. बाहेर ऊन होतं. हे बघा, हे शिल्पी सखी सहाय्य समूह हे आपल्या गोंदिया जिल्ह्यातून आलेले आहेत. तर आपण जरा त्यांना वेळ मिळेल तर आपण त्यांच्याशी बोलू शकतो. अ, नागपूरमधून आले का? गोंदिया म्हणजे कुठला जिल्हा?
गोंदिया जिल्हा आहे सर, गोंदिया जिल्हा आहे.
गोंदिया जिल्हा आहे, पण विभाग कुठला? हा म्हणजे तोच विदर्भ ना.
नागपूर विभाग.
अच्छा, हे आपण हाताने केलेलं आहे का? जरा तुमचं इंट्रोड्यूस करता का, तुम्ही काय काय करता, काय रेंज आहे? मॅडम, पेंटिंगला काय म्हणतात?
पण याच्यामध्ये करत गोंड पेंटिंग.
बोन पेंटिंग.
हा, आमचा जिल्हा हा
बघा लक्षात ठेवा, बोन पेंट नवीन शब्द आपल्याला ऐकायला मिळाला आहे. तर बघा ते कृती बघा ती दाखवत आहे.
हे कितीला आहे गोलपेटी?
ते पाच हजार आले आहे मॅडम.
पाच हजार.
हे सगळं हाताने केलेलं असल्यामुळे जरा रेट रिझनेबल आहेत.
हे कॅनव्हास क्लॉथ वर केलेलं आहे.
कॅनव्हास कॅनव्हासवर आहे मॅडम.
हे सगळं कॅनव्हासवर आहे. हा,
कोणी केलं? तुम्ही केलं हे?
मी केले आहे, माझ्या बचत गटातल्या बायकांनी केलं आहे.
हे साधारण तुम्हाला हे दीड बाय अडीच किती आहे? दीड दोन बाय तीन साईज.
दोन बाय तीन आहे सर, दीड बाय अडीच.
हा हा ते हा ते दीड बाय अडीचचा तुम्हाला हे वॉलपेपर मिळेल.
प्राइस प्राइस सेम आहे?
याचे प्राइस आहे पाच हजार.
पाच हजारापासून सुरुवात आहे.
सेम आहे ना? प्राइस सेम आहे, पाच हजार.
कसं मॅम सर्वांचे
हे बघा, ही कलाकृती बघा, जे आहे, तुम्हाला
हाती पेंटिंग केले.
हे पेन स्टँड आहे सर.
पेन स्टँड वगैरे सगळं तुम्हाला ठेवायला मिळेल. आणि तुमचे छोटे छोटे पिक्चर्स पण आहेत.
चल,
आणि या छोट्या फ्रेमची काय किंमत?
मॅडम चारशे पन्नास.
जास्त आहे. तुला काय बोलायचं तुला? नमस्कार, हे आपलं दुसरं स्टॉल आहे महाराष्ट्र राज्यातर्फे ग्रामीण जीवनोत्सव अभियान. अभियान म्हणजे म्हणजे गव्हर्नमेंटतर्फे की तुम्ही महाराष्ट्र सरकारचा उपक्रम आहे.
महाराष्ट्र महाराष्ट्र
तर आपल्या इथे तुमचं हे काय नेकलेस वगैरे आहे का?
Handmade handmade jewellery.
Handmade आहे सगळं.
हँडमेड आहे. अच्छा.
सुंदर सुंदर डिझाईन तुम्हाला बघायला मिळतील इथे.
ताई, किमती सांगा ना जरा थोड्या.
हे
ते आता सातशे पासून तर बाराशे चौदाशे पर्यंत आहे.
सातशे पण.
पण सगळे हँडमेड हाताने शिव- बनवलेले.
हा हा.
टायमिंग काय असं दहा वाजेपर्यंत.
हा,
टायमिंग सकाळी दहा ते
सकाळी दहा ते रात्री आठ वाजे.
आठ वाजेपर्यंत आणि सात जानेवारीपर्यंत.
हा, अकराशे.
तुम्हाला खायची इच्छा आली तर आपण नाशिक चिवडा आपण घेऊ शकतो. मनुके आहेत, काळे मनुके आहेत. काय रेंज आहे साधारण मनुकेची आपल्याकडे? काळे मनुके कसे, याला काय म्हणतात काळे मनुके?
हे सीडलेस आहे दादा, सीडलेस.
सीडलेस मनुका म्हणतात त्याला. हे साधारण कसे किलो?
हे सहाशे रुपये किलो आहे.
सहाशे रुपये किलो आहे. बघा इकडे आम्ही तुम्हाला दाखवतो, तुम्हाला आवडलं तर नक्की घ्या.
दीडशे रुपयाचा पाव किलो आहे.
हे गव्हर्नमेंट तर्फे की तुमचं स्वतःच आहे?
आणि हा सीडवाला आहे,
शासनाचंच आहे का हे पण?
हा एक सीडवाला आहे,
कितीला डब्बा?
शहाण्णव रुपयाचा आहे. आणि हा पासष्ट रुपयाचा आहे.
हम्म. हा.
बघा, नाशिक चिवडा मुंबईत तुम्हाला बघायला मिळत नाहीये. जर इथे तुम्हाला वाटलं तर तुम्ही नक्की घेऊ शकता. Thank you thank you.
भाजक्या पोह्यांचा आहे.
भाजक्या पोह्यांचं आहे,
भाजक्यापर्यंत.
फ्राईड नाही तो, रोस्टेड आहे.
रोस्टेड आहे.
म्हणजे वे- वेगळ्या पद्धतीने बनवलेलं आहे.
म्हणजे डाएट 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 साठी बरं आहे.
डाएटसाठी चांगला आहे चिवडा.
तळत नाही तो, फोडणीत असतो.
हा,
हा, म्हणजे डाएट साठी चांगलं आहे ना. हल्ली डाएटच सगळं सगळे ना हे बघतो
ही
क्लोजअप मार.
ना.
हा
मुगाची शेव आहे, मूग डाळीपासून बनवली.
ही शेव.
हा, हे मूग डाळीचे आहे.
हा, ही मूग डाळ शेव.
सगळीकडे क्लोजअप मार.
ज्यांना चणाची चालत नाही, ऍसिडिटी होते, त्यांच्यासाठी ही पौष्टिक असते, हलकी आहे.
हा हा. ही शेव बघा, मूग डाळीची आहे.
हिच्यात प्लेन हिंग मीठ आहे, ही तिखट मिठाची मुगाच्या डाळीची, दोन्ही मुगाची.
ही मुगाची आहे.
हा, ही तिखट आणि
हा, मस्त.
आपल्याला घ्यायचं आहे का नाशिक चिवडा?
पावडरही आहे आपल्या सगळ्या प्रकारच्या पावडरही आहे.
नाशिक चिवडा घ्यायचा आहे का?
कसल्या?
सगळ्या प्रकारच्या पावडर आहे. चाट मसाला आहे, हा संत्रा पावडर आहे आणि हे हा हे स्वतःच आहे.
या तुमच्या स्वतःच आहे? अच्छा.
चेकिंग होते का जाताना?
आणि सुंठ पावडर आहे,
हा.
म्हणजे तुम्ही काय बिल वगैरे देता? ठीक आहे,
त्याच्यावर आहे
नाही, बिल नाही.
एक द्या ना पॅकेट.
हा.
लवंग पावडर आहे, सगळे आहे.
थोडासा लिंबू आणि
काळं मीठ
ओवा पावडर आहे,
कांदा टाकायचा.
हे काळं मीठ,
जिरा पावडर. हा,
चांगलं आहे.
हे चंदन आहे.
कितीची आहेत पॉकेट ही?
हा?
ये ये
पॉकेट कितीची आहेत?
हे दहा वाले, वीस वाले असे
अच्छा.
इकडे इकडे बघ.
ग्रामवर आहे.
आम्ही आमच्यासाठी स्पेशल चिवडा घेत आहे नाशिकचा. तो
दाखवतायत ना टेस्ट.
टेस्ट मॅडमला दाखवा टेस्ट. काय बोलते टेस्ट टेस्ट करते.
अहो, माणसांसाठी येणार आहे ना, त्यांच्यासाठी, येणाऱ्यांसाठी नको, त्यांना कळायला पाहिजे की टेस्ट बघितली आम्ही, म्हणजे तुम्हाला सांगतो कसा लागतोय डाएट चिवडा.
तर सर कांदा लिंबू भेळ वगैरे करून खाल्ली तरी चालेल.
नाही, दिले तर बरोबर आहे, नाही तर मला
चिवडा एक नंबर आहे.
हा दीडशे रुपये पाव.
आम्ही घेतलेला आहे एक पॉकेट. दाखव दाखवा साहेब.
कुठला आहे आपल्या?
हा बघा, साहेबांनी घेतलेला आहे.
पॅकेट पिशवी द्या ना.
त्या टेस्ट करा मनुका सीडलेस.
तेलकट वगैरे वग- तेलकट वगैरे नाही आहे.
या चिवडा खायला.
तेल अजिबात हाताला ला- लागले नाही बघा.
सोपं ठीक आहे.
हे बघा, इथे पापड्या आहेत. सगळ्या जत्रेमध्ये पापड्या तर असतात, पापड पापड्या.
तर परिसर बघा, आता दुपारची वेळ आहे, नाही तर एकदम गर्दी, आता हळूहळू गर्दी वाढेल आपल्या प्रदर्शनासाठी.
ग- गर्दी सुरुवात झाली गर्दीला. हे बघा हळद, शिवार मसाले, हे काळा मसाला एकशे पन्नास दोनशे ग्राम.
आपल्याला कुठले कुठला हे नगर हिंगोली मराठवाड्यातले,
नाही, हा मराठवाड्यातले
मराठवाडा.
आपले मराठवाड्यातले पदार्थ पण आपल्या इथे मिळतात दिसत आहेत. आता हे शिवार हळद वगैरे सगळे आमच्या इकडले आहेत. भाव बघून घ्या, रिझनेबल आहेत. वाटलं तर नक्की तुम्ही येऊन
भाव दाखवून ठीक आहे.
कॉल करा.
खरेदी करू शकता. स्टॉल नंबर काय?
इथलं हे हे बघा, बत्तीस स्टॉल नंबर, स्टॉल नंबर बत्तीस, शिला कुठे.
बत्तीस नंबर स्टॉलला भेटून जा.
ही हळद काय वेगळी असते का?
नाही नाही, सेलम सेलम होती.
सेलम, हा सेलम चांगली असते म्हणतात, बरोबर. आणि हे हळकुंड
हळकुंड दोनशे रुपये किलो, हळद पावडर तीनशे रुपये.
तीच आहे ना? हे असे
ह्याच्यापासूनच बनलेली ही हळद.
आणि हा काळा मसाला बोलतो तो हा का
अच्छा,
गरम मसाला आहे सहाशे रुपये किलो.
गरम मसाला,
कांदा लसूण अद्रक मसाला आहे सहाशे रुपये किलो.
तो आपला मराठवाड्याचा काळा मसाला,
आणि हा शिवारचा आमचा स्पेशल मसाला आहे हजार रुपये किलो. काळा मसाला आहे सातशे रुपये किलो. यसवर आमचा आहे.
हा काळा मसाला सातशे रुपये, जो
हा
सातशे रुपये किलो.
तिखट असतो.
काळा मसाला आपला यसवर तीनशे रुपये किलो आणि मिरची चारशे रुपये.
हा,
हा मराठवाड्यामध्ये स्पेशल चालतो.
कोणता
तसं लग्न लग्न
हा हा आणि काळा मसाला,
कोणता येसूर म्हणतात तो?
कार्यामध्ये स्पेशल येस.
आणि हा काळा मसाला
हा, तो तिखट असतो ना येसूर मसाला?
हा बाजरी आणि हरभऱ्याची डाळ
नाही नाही,
नाही तिखट नाही एवढा नसतो.
तिखट ना.
बाजरी, चना डाळ त्याच्यापासून बनतात.
त्याची आमटी बनवू शकता आणि
अच्छा, भाजीमध्ये घालतात
भाजीमध्ये स्पेशल भाजीमध्ये.
येसूर मसाला.
आणि हा काळा मसाला झणझणीत.
काळा मसाला पण आहे.
हा, ते सांग. हम्म.
स्टॉल नंबर बत्तीस ला तुम्ही अवश्य येऊन भेटून जावा.
स्टॉल नंबर बत्तीस.
हा, सिद्धिविनायक स्वयं स्वायत्त समूह
हिंगोलीची हळद पावडर.
हिंगोली, म्हणजे हिंगोली म्हणजे आपलं नाव लक्षात येईल ना, परभणी, परभणी वगैरे आहे ना त्या साईडला.
काय आपलं युट्यूब चॅनलचं नाव काय?
जर आपल्याला चटण्याचे जर प्रकार पाहिजे असेल तर इथे वेगवेगळे प्रकारच्या चटण्या आहेत. कढीपत्ता शेंगदाणा चटणी आहे, नंतर शेंगदाणा चटणी आहे.
तीन महिने विदाउट फ्रीज राहते. तीन महिने विदाउट फ्रीज.
ते बघा, कढीपत्ता शेंगदाणा चटणी आहे.
हे आज फ्रेश आलं, म्हणजे आठ दिवस राहणार, विदाउट फ्रीज आहे.
कसं पॅकेट आहे ते कढीपत्ता शेंगदाणा?
कढीपत्ता शेंगदाणा चटणी आहे, शेंगदाणा आणि थोडा कोल्हापुरी चटणी आहे.
कसं पॅकेट कसं आहे?
पन्नास रुपये,
पन्नास रुपये शं शंभर ग्राम.
शंभर ग्रॅम.
ओली की सुकी आहे बघा.
सुकी आहे,
सुकी आहे ना?
हो.
सुकी चटणी आहे.
म्हणजे आपल्याला वाटलं ना तर तुम्ही आरामात घेऊ शकता, तेल टाकून पण खाऊ शकता.
तेल टाकू शकतो, थोडस तेल टाकून खाऊ शकतो आपण.
जर भाकरी असेल तर प्रश्नच नाही.
आणि ही कसली आहे?
हे बघा, ही शेंगदाणा चटणी.
हिरव्या मिरचीचा ठेचा पण आहे.
हा, वाव, मस्त दिसतो.
हे बघा, हे हिरवा मिरची ठेचा.
हा,
हे तुम्हाला एक हिरव्या ठेचाचं पॅकेट आहे का?
नाही, पॅकेट नाही, पाहिजे तसं बनवून देऊ.
हा, ते शंभर ग्राम द्या. आणि कुठली स्पेशल? ती पण तीच आहे का, कढीपत्ता चटणी?
कढीपत्ता चटणी आहे.
ही ओली आहे का?
आता मी यांच्याकडनं ठेचा घेतोय गावरान. कसं आहे शंभर ग्राम?
पन्नास रुपये शंभर ग्रॅम.
इथे स्टॉल नंबर काय? रेठरे चटणी
हा, रेठरे चटणी ए सेवन.
घेतले.
ए सेवन आहे स्टॉल नंबर. तर चटणीचे आता मला तरी दोन तीन प्रकार दिसले.
उद्या आणखी येतील.
हा, उद्या आणखीन येतील मॅडम बोलल्याप्रमाणे. आणि हे प्रदर्शन सात तारखेपर्यंत आहे, त्याच्यामुळे काय आठ तारखेपर्यंत आहे.
आठ तारखेपर्यंत आहे.
सात सात तारीख
तिथे आठ लिहिले.
यांना माहिती, मला पण मी बघितलं सात तारीख.
अच्छा.
आठ शेजारचं चालेल.
झणझणीत ठेचा.
हम्म.
चला, thank you ma'am.
Number यांचा.
नंबर हा व्हॉट्सअप नंबर आहे का तुमचे? चणे फुटाणे आम्ही लहानपणी आपण खायचो चणे फुटाणे. आता तर पोरं मागत पण नाही, पोरं मॅगी वगैरे याच्या मागे लागले. जर पोरांना यांची सवय, मुलांना यांची सवय लावली चणे फुटाणे, आम्हाला पाच पैसे चणे मिळाले तरी आम्ही खुश व्हायचो.
पोरं नाही, मुलं म्हण.
कोण पाहुणे आले की ते बरं वाटायचं चणे शेंगदाणे आणताना.
शेंगोळ्या,
पण आताची मुलं नुसते फास्ट फूडच्या मागे लागले. हा काय नवीन प्रकार आहे ताई?
शेंगोळ्या, शेंगोळ्या म्हणतात ना?
हे
नाही, शेंगोळे आहेत का?
शेंगोळ्याच
लाडू म्हणत असतो याला आमच्या इकडं. हे गुळ लावून केलेले ते हे साधे आहेत.
साधे.
साधे.
हो, साधे.
इथे पण तुम्हाला चिवड्यांचे वेगवेगळे प्रकार बघायला मिळतील.
आणि हे काय आहे?
खारुडी बाजरीची, बाजरीची आणि बाजरीची खारुडी करायची नाही तर फ्राय करायची.
बाजरीची काय तळायची? हा हा, अच्छा.
जरा हे करा.
हे काय आहे ताई?
चकली मॅडम, चकली, हे माझी चकली, बाजरीची चकली.
बघू काय टेस्ट.
हो, बघा बघा.
हे पिशवी वगैरे आहे का?
हम्म, आवाज येतोय ना?
हे बघा, माझे आवडते बेसन लाडू.
चकली कुरकुरीत.
मॉलमध्ये फिरून आम्हाला जरा आता या पंख्यामुळे जरा गारवा मिळत आहे. दोन मिनिटं आम्ही गारवा घेणार, थंड होणार. आहेत प्रदर्शनला. छोटे पाहुणे काय करतायत? अरे हाय, बघा ती पण प्रदर्शन उत्सुकता आहे, काय काय बघायचं आपल्याला. हो हा बेटा, <laughs> हे करायला बरं वाटतंय ना डायरेक्ट.
पण हे करते. हा,
हे बघा, आता आपण आलो इथे वूड कार्विंगचं याच्यामध्ये सगळे लाकडीचं मटेरियल तुम्हाला दिसते. अँड वॉल वॉल पीस बघा कसे सुरेख नक्षीदार नमुने लटकवलेले दिसतात तुम्हाला. तुम्हाला टेबल लॅम्प दिसतील, आराम खुर्ची आहे. एक खुर्ची किती पर्यंत पडते साधारण?
तीन हजार काय? हे बघा, तीन हजार आहे, रिलॅक्स आहे.
फोल्डिंग भी हो जाते है.
फोल्डिंग पण होणार.
फोल्डिंग होते.
हाँ, फोल्डिंग भी हो.
थोडी कमी करून काय देणार का मग? कमी करके.
हे क्लोजअप काय घेतं दादा?
जब हमारे को- लोग आएंगे तो आप कम करके देंगे क्या आप?
अगर किसी को लेना है तो ते म्हणाल आप आप तुम्ही याल इथे तर कमी जास्त होऊ शकतं.
मराठी देतील म्हणताय दादा. मराठी. हे बघा.
इसको कौन सा ये मतलब तो वुडन बांबू से बनाया हुआ. हे बघा, हे सगळे बांबूने बनवलेले आहे आणि हे सगळं खादी ग्रामोद्योगचं कार्यक्रम आहे हा.
प्रोडक्ट आहे.
हे बघा, हे पण बांबूच आहे.
हे सगळं हाती केलेलं आहे ना?
हो, हातानेच करणार. बांबूच्या म्हणजे हातानेच करणार, मशीन कुठे लावणार?
हे नाजूक काम आहे. बघू, हे बघा, टोपली.
लास्ट टाइम भी थे ना वाशी में?
चांगले आहे तुम्हाला वॉल हँगिंग वगैरे.
अच्छा, याना वाशी से.
वॉल हँगर का रेंज रेंज कहाँ से चालू है वॉल हैंगिंग का? वॉल हैंगिंग का रेंज क्या क्या है?
वो वाला
डेढ़ सौ से लेके
डेढ़ सौ, दो सौ सिक्सटी टू.
दीडशे दोनशे पर्यंत तुम्हाला तुम्हाला इथे मिळून जाणार तुम्हाला. मध्ये अमरावतीचा स्टॉल आहे. इथे सगळं हातमागाचे तुम्हाला हे दिसणार. हे हे कसलं, हे कसूर मेथी आहे का काही?
कसुरी मेथी. कसुरी मेथी आहे.
हा, शेतातली मेथी आमच्या गावरान.
हा, कितीला आहे पॉकेट?
ही पन्नास.
पन्नास रुपये पॅकेट आहे.
पन्नास ला. फ्रेश शेतातली आहे मेथी.
एकदम अं, हाय- हे केले का, डिहायड्रेट केली आहे?
हा.
हे डिहायड्रेट केलेली आहे कस्तुरी मेथी. आणि हे कुठले मिरच्या?
दही मिरची.
दही दही मिरची.
दही मिरच्या. मग याची क्रिया काय घरी गेल्यानंतर?
तळण्याच आहे.
त्याची क्रिया हे थोडंसं तेल टाकायचं, तव्यावर तेल जरी टाकलं तर चालेल, आणि थोडं नमक, जिरं.
तळायचं का? आलं का लक्षात काय कशी क्रिया करायची याची? थोडं तेल टाकलं तर तुमचं ही मिरची तुम्हाला जेवताना तोंडी लावू शकता. कसं आहे पॅकेट म्हणाले तुम्ही?
हे शंभर.
हे शंभरला पॅकेट आहे.
हे सगळं घरगुती आहे तुमचं?
आणि हे सगळं कसं हातमागाचे असल्यामुळे ना
घरगुती आहे ना?
हा, बरोबर.
हे सगळं घरगुती आहे, केमिकल
अच्छा.
सगळं घरगुती.
वगैरे काही नाही आहे, सगळं आपलं घरगुती आहे.
नाही नाही.
हे बघा, इथे तुम्हाला तुम्हाला लसूण पापड पण मिळेल.
नाही, वेगळं काहीच नाही ताई. मी खूप पॅकिंग केलेली आहे. कधी कधी सुकून कुकर टाकायचं.
इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे पापड पण भेटतील. उडद पापड आहे, सांडगे आहेत.
आहे म्हणाल्या हे ऐंशी रुपये.
नाही नाही, तुम्ही तुमचं काम करा, मी सांगतो इथे काय काय ते.
अजून दादा गायब होईल.
पालक पापड आहे आपल्याकडे, नाचणी आहे, नाचणी रागी पापड स्पेशल नाव आहे तो.
दाखवले दाखवले मी ते.
ह्या पांढऱ्या आणि पिवळ्या हे वेगळ्या काय?
हे रव्याचे आहे आणि ह्या गव्हाचे.
हे बघा, हे दोन प्रकारचे शेव आहे, हे रव्याचे आणि हे आपले रेग्युलर शेव आहे.
ह्या रव्याचे.
सांगते.
केवढ्याला?
सांगतात म्हणून तर घेते ना मी.
हे एकशे पन्नास.
हा, मग घे ना मग.
रव्याचं काय करायचं?
रवे काही नाही करायचं, ही छान आहे, ही गव्हाच्याच आहे ना, रवा म्हणजे गव्हाचा.
सेम असतात. हा, म्हणजे कोणाला मैद्याचं आवडत नाही ना, मग ते रवाचे घेतात.
हा, कोणाला मैद्याचे नाही, मैद्याच्या कसं म्हणजे सोंडे लवकर लागतात, पोळ्या लागतात, म्हणून आम्ही त्या मैद्याच्या बनवतो.
रवा चांगला ना. हा बरोबर.
र- रवा हा गव्हाचाच रवा पाडलेला आहे, आम्ही घरीच पाडतो हा रवा, घरगुती बनवतो. आणि हे गहू दळून आणायचे, हलवायचे, दळून.
घे आणि तिकडनं घे.
हिंदू खाटीक स्वयंसहायता समूह, जिल्हा कोल्हापूर.
तिकडून जवळ क्लोजअप मार. हे बघ, इथे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला कानातले कानातले डिझाईन तुम्हाला मिळतील, जे आपण मुंबईत कधी बघितलं नाही. तर तुम्ही हर तऱ्हे प्रकारचे तुम्हाला डिझाईन्स मिळतील. नुसतेच नाही आहे, तुम्ही कलाकृती बघा, एकदम क्लोजअपमध्ये घेतलं तर तुम्हाला कळेल बारीक सारीक नक्षीकाम केलेले आहे. आणि हे बघा, ले- प- गळ्यात नेकलेस वगैरे सुंदर आहेत.
आता कानातले घेते ना.
म्हणजे तुम्ही आलात.
हे कितीला? हे काय आहे?
ये वन फिफ्टी का है.
वन फिफ्टीला. ते हातातलं आहे ना? हे ब्रेसलेट आहे ना हे? हे कितीला भाऊ? वन फिफ्टीला. हे पैंजण आहे क्या? हे पैर का? हा मग पैर काय आहे? हे सगळे पैंजण आहे, पायात घालू शकतो वेगवेगळ्या प्रकारचे.
वजन कमी जास्त
पायात नाही तर हातात सुद्धा तुम्ही घालू शकता, आपली मर्जी.
वजनाचा खेळ आहे सर्व दाखवण्यासाठी वेगवेगळे असतं.
करा थोडं, दमले. ज्वारी
ज्वारी, हे बाजरा,
नको.
हे बाजरा.
हे बाज ही बाजरी.
धन्यवाद.
ही फुलवले कशी?
हे मशीनमध्ये बोलवतो ना. हा, दोन दिवस पाण्यात भिजायची, दोन दिवस सुकवायची, तिसऱ्या दिवशी मशीनमध्ये टाकायची, तयार होतो आपण.
मशीन मध्ये. तेल वगैरे काही नाही ना?
साडेतीनशे.
हा भाऊ, तेल वगैरे नाही ना याला?
नाही नाही, तेल कसं आहे बघा, एक मिनिट, हे दाखवतो मी याच्यात तेल असलं का असं झालं असतं का?
हा, नाही ते विचारते. हा हा, हे बघा. हम्म हम्म.
प्रकार आहे. आणि हे सर्व भाजलेलं आहे. हे कुठले असे ते तेलात तळलेलं नाहीये, नाही भाजलेलं आहे.
तेलात तळलेलं ना, ड्राय मशीन वर भाजलेलं आहे.
हा, मशीन मधून काढलेलं आहे, रोस्टेड आहे.
हा,
हा,
हे रोस्टेड आहे मॅडम, दहा प्रकारचे धान्य
हे कितीला पॉकेट?
हे दीडशे रुपयाला बॉक्स आहे.
आहे. नाही,
हम्म, मस्त आहे, दीडशे रुपयाला पॉकेट.
दहा प्रकारचे धान्य आहे.
म्हणजे
मिलेट बोलतात ते, शुगरसाठी अमुकसाठी सर्वासाठी चालते.
हा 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 ते म्हणतात ते बरोबर.
दीडशे रुपयाला एक आहे.
कोण हे कसे जेव- जेवण करताना करतात की कसे नाही?
अहो डायबिटीस लोकांना खायचं नसतं ना तेलकट वगैरे, मग त्यांना भूक लागल्यावर त्यांनी टाइमपासला हे खायचं, बाहेरचं काय खाण्यापेक्षा.
अच्छा, म्हणजे बाहेरचं गाणं म्हणजे याला आपण
डाएटचा प्रकार हा.
शुगर सुद्धा कंट्रोल होते,
शुगर नाही, भूक लागली की डायबिटीस वाला नाही, आपलं बरं आहे.
हा ते हा कंट्रोल करतोय.
म्हणजे तोंड चालू ठेवण्यासाठी
कंट्रोल होते एकदम
हा
चांगलं आहे.
चांगले.
काहीतरी हा हे टाकायचं तोंडात, शुगर फ्री.
हा, कारण मी पहिल्यांदा बघितलेलं आहे. काय याला म्हणतात त्यांना प्रोडक्टला?
नाव आहे याला मिलेट, मिलेट,
हा हा मिलेट हा हा
हा, हे असं
मिलेट नाव आहे, मिलेट.
मला ते आठवत
हे
कळलं तर लोकांना
नव्हतं.
इंग्रजी शब्द समजत मिलेट
कळेल ना. हा,
लिहून ठेवा.
आहे ते नाव.
हरकत नाही हो, जे काय तुटकं मुटकं असेल तरी लोक समजून घेणार आहेत आपले.
हा, मिलेट मिलेट मिलेट.
हा
हा, आणि मला प्रश्न पडला होता की हे नक्की काय प्रकार आहे.
चला धन्यवाद, धन्यवाद.
आता कळलं की आपण डायबिटीज लोकांसाठी.
तर तुम्ही येऊन जरूर इथे घ्या, भेट द्या स्टॉलला, खूप चांगलं प्रोडक्ट आहे.
हा, या स्टॉलला भेटला ना
सोळा नंबरचं ये ये जळगाव,
कोणत्या गावातून आलात? जळगावची माणसं आहेत आपली.
ये सोळाला हा स्टॉल आहे आमच्या.
आपल्या महाराष्ट्र.
हा
या खरेदी करा, डिस्काउंट मिळवा.
स्टॉल नंबर सांगा तुमचा.
स्टॉल नंबर ए सोळा.
हा, ठीक आहे. आता येतील तुमच्याकडे, आम्ही तर फॉरवर्ड करू. तुमच्याकडे आल्यानंतर तुम्ही फॉरवर्ड करा. तुमचा काही नंबर वगैरे असेल तर द्या ना.
चल
हा त्र्याण्णव सव्वीस
थांबा, व्यवस्थित सांगा. हा,
त्र्याण्णव सव्वीस सहासष्ट चोपन्न अठ्ठ्याण्णव nine three two six double six five four nine eight.
आता हा, आता जर तुमच्या काही शंका असतील तर या साहेबांना फोन करून तुम्ही डायरेक्ट विचारू शकता.
विचारा.
धन्यवाद.
धन्यवाद. चला, thank you. हे हल्लीच्या पिढीला दुर्मिळ झालेलं आहे. हे कोण आहेत तर आम्हाला सांगावं लागतं. हे वासुदेव म्हणजे आमच्या पिढीने बघितलेलं आहे, पण हल्लीची पिढी बघत नाही. साधारण बघा, वासुदेव म्हणजे हा प्रकार असतो. सकाळी पहाल पहारी पहाटे पहाटे गावाचं जागरणासाठी ते फिरत असतात, भल्यासाठी काय संदेश देत असतात. त्या निमित्ताने आपल्याला हे वासुदेवाचं दर्शन बघायला भेटलं. धन्यवाद माऊली.
युवराज हरिभाऊ वाईकर, बारामती माळेगावचे आम्ही आहोत.
हा बघा, माळेगावचे.
महालक्ष्मी सरसला नेहमी येणं असतं आमचं. भीमथडी पाहुणाथडी इंद्रायणी जत्रेला नेहमी असतं येणं. हे एक जनजागृतीकरण कार्य आहे त्याकरता.
नाही, चांगलं कार्य आहे हे. तुमची दुर्मिळ झालेलं आहे हे.
हो
आम्हाला बऱ्याच वर्षात, मी तर स्वतः तुम्हाला बऱ्याच दिवसानंतर बघतो.
हो हो.
साहेब, आपला परिचय द्या.
काय अमोल रामभाऊ घाडगे.
म्हणजे तुम्ही दोघे तळेगावचे का?
हो, माळेगावचे. तळेगाव नाही, माळेगाव.
माळेगावचे. माळेगाव जिल्हा कुठला येतो?
जिल्हा पुणे, तालुका बारामती.
पुणे जिल्हा आहे. ते बघा, त्यांनाही बरं वाटलं बाबा चला त्यांचं कोणतरी आपल्याला लक्षात देत आहे.
ये सोपं जो है.
धन्यवाद माऊली.
राम.
रामकृष्ण हरे.